आज हा मामा मी लागत पण मामा मीला असता याच्या अंगणामध्ये लाया आणि पोह्यांचा सळा पडला असता चिलर पैसे फेकले नाही

काहीच लक्षात राहत नाही माझा पण तुझा बाप घरी नाही आहे मग तुझा बाप लावत किती घरची वाट पाहतो मी तुमची सर सकाळ पाऊंग लावायला लावले असेल ती टिकल्या घडते ना तू अरे

का <laughs> का का ना। का ना। मी का म्हणतो तुम्ही कसं म्हणता तुम्ही काय सांगताना मी काय ऐकत आहे माझी मुलगी नाही आणि तुम्ही हो बनत होत्या तिच्या कामाच नाही असं हा पण तिच्या नाहीला हो मध्ये परिवर्तन करण्याचा का माझा होता ना मा <laughs> सत्याला चला <laughs> <laughs> अरे वास्टक पानुतारा करणार नाही करता म्हणून मला पानुतारा करावा लागतो <laughs> त्या कॉम्पिटिशन मध्ये पहिला येते म्हणता का माझ्या पोरीच्या तिथं मी काम जाऊ

आणि आता उद्या कॉम्पिटिशन आहे तुझी तयारी खूप पर्यंत झाली ते करून दाखव बापूच्या समोर बापूच्या समोर असं विद्यापर्यंत तिथे राहायचं तुम्ही म्हणल्या ना इथे व्यक्ती तुझे बापू आहेत हजारो प्रेक्षक आहेत मग तिथे काय करणार काय करशील काय तुम्हाला हजार प्रेक्षक समज नाही

कल <muchas> को and... <muchas> and...

पीडा करून देण्यासाठी मला जावं लागेल का काही ना काले माझे पळगी काही ना आणि त्या कारण तिच्या पाठीला दुखापत झाली म्हणजे का माझ्या मुलीला होई हो तुमची मुली हो आणि माझी कोळीच ना तुमची पण माझं तर जीव माझा जिवा राहा माझा जिवा राह जन्माला घराला तकलीफ झाली तर माझ्या Mm! <monstrous> गोष्ट कि किती दिवस झाले माझी हा लग्नाची तारीख काढू काढू म्हणून मला म्हणतो माता म्हणूनच तब्बल तीन दिवसाचे सुट्ट्या करून मुक्कामाने आलो होते म्हणजे संध्याकाळी कोवळ ठपायचा मस्त जेवण करायचं आणि मग निवांत लग्नाच्या विषयावर चर्चा करायची काय लग्नाच्या विषयावर चर्चा झाल्या असत्या पण मी घरी पाहिजे ना बाहेर का विचारलो लग्नाला कुठे नोटमा झाली त्याच्या बारला म्हणजे काही घातलं का तुला हा कलाकारांनी एकदम जवळच्या खाजगी लग्न म्हणजे बाबाजी लग्नामध्ये तुमच्या वरपूरचा नातेवाईक जमा होता किती आमचे सोय जमा होतील वा वा सुंदर योगा मग म्हणजे या निमित्तानं तुमच्या संपूर्ण नातेवाईकासोबत माझा परिचय घेऊन लग्नात तुम्ही जावायला धरु धरु हिंते म्हणजे हरकणे नाही आणि <laughs> जी मामाची तसा जमाना नाही ना जमाना तसा नाही आला पण जमानातले लोक तेच आहेत पूर्णावर वेगळे आणि पाठीमागे वेगळे बोलतात आणि लग्नाची तारीख म्हणता एकतीस मार्च काढलो मी 31 मार्च नाही मामाजी ही तारीख आपल्याला मिळणार नाही म्हणजे कसं आहे ना हे बघा मी माझ्या परिस्थितीनुसार जास्त शिक्षण घेतलं नाही आणि एखाद्याच्या घरी नोकरच असेल परंतु माझे मित्र हो सरकारी कर्मचारी त्यांचा एकतीस मार्च हा महत्वाचा दिवस असतो हो ते आपले कामकाज सोडून माझ्या लग्नाला येतील कसे नाही येतील आणि नाही येतील तर मुख्यमंत्र्याला फोन लावून चार दिवसाच्या सुट्ट्या जाहीर करण्या माझ्या पोरीच्या लग्नासाठी तू हा संदर्भ तुम्ही मुख्यमंत्री चार दिवसाच्या सुट्ट्या जाहीर कर तुम्ही कोणा अरे मत आता आहे मी मत देऊन त्याला खुर्चीवर बसवू शकतो तर मत खिचून तुम्ही हलवू शकतो पाच लाख पत्रिका छापल्या होत्या का फटवट किती पाच लाख पाच लाख पत्रिका काय म्हणजे एवढे बापरे रिश्तेदाराचे रिश्तेदार रिश्तेदार रिश्तेदाराचे रिश्तेदार किती आमचे रिश्तेदार एक्कावन गावच्या साऊंड सर्व्हिस चांगलं आहे एक्कावन साऊंड सर्व्हिस तरी बावन गा सोबत बोलणे सुरू आहे माझ्या ते ठीक आहे पण इथला मोठा पाल पिंडा बनायसाठी जागा पाहिजे ना वीस किलोमीटर जंगल आहे का पाहू ना रात किंवा धरा नऊ जे सुरू आहे वीस किलोमीटर जंगल का पाहतो चांगली चोखच व्यवस्था आहे बिलकुल अरे मी कसा मोठा सारखा प्रश्न विचारू तुम्हाला शेवटी तुम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या जवळच्या वीस किलोमीटर जंगलच का पुरा जंगल हे साफ करू शकता चांगली व्यवस्था आहे मला काय तर बाबाजी मला एकच म्हणायचं आहे हा की ह्या लग्नामध्ये आमच्याकडून येणारे जे पाहुणे आहेत हा हे खूप मानाबानाचे हा त्याच्यामुळे नाही का त्यांचा अपमान होईल अशी कुठली कृती घडायला ना कोणाचा अपमान होणार नाही प्रत्येकाला मी माना सन्मानाने व्यवस्था करणार आहे प्रत्येक वस्तू <laughs> आ, इची मात अशी होती जेव्हा एस टी मध्ये बसवून आणत होतोय घरावर एस टी आण किलिंग होत्या निसत्या डोळावर पाहिलं तरी चोवीस तास आत नव्हते आमच्या घरी बसले राहत माझ्या घर या गोष्टीचा बंदोबस्त कसं काय केला दोन किलो तिकट घेतलं आणि डोळे बोललो तेव्हा दोन वर्ष <laughs> मामाजी तुम्ही काय म्हणा हा एक प्रकारचा तुम्ही मामावर अन्यायच केला काय जाहीर नाही तर काय डाव नवरे करून देऊ मस्त विठेवरती पाय घेऊन बसला स्वतःला विचारत बसता तुम्ही भेटला तर रुक्मिणीने आणाव्याला घ्या आता तुमच्या सोडून आपल्या उरकाव काय वया नाही मला एकच म्हणायचं ना माझी पाहुण्याचा भांडार व्यवस्थित झाला की तुमची इज्जत वाढेल माझी इज्जत वाढेल नाही इच्छेसाठी वाढावतो तुम्ही आणि जेवणाच्या विषयावरून अत्यंत हा या लग्नामध्ये तुम्ही जेवण असा द्या महाथाली सचवणार आहे अर्धा तास लोक विचार करतील हा खाऊ का हा खाऊ का निष्ठे चुरपाचे पंचवीस चुरपाचे पंचवीस पर्तून बुटी का बाल फ्री म्हणजे चोखच व्यवस्था आहे मग माझी मग हा ठीक आहे काय हरकत नाही तुम्ही तुमच्या पद्धतीने काय देता ते द्या पण व्यवस्थित द्याव म्हणून मग तुम्ही त्या पंख्याची पाचपुटी कि नाही ढोल लग्नाचा व्यापस ठेवला आहे ना तर तिकडे तिकडे लक्ष ठेवण्यासाठी पण पाय पडास्ता आयडिया ढोलक्यामध्ये काय आयडिया मामाजी हा एकतीस मार्क भरपूर देऊ बाकी पण तोपर्यंत हा इथे बांधणार आहे काजू खाते ना त्याला काजू चालू तुम्हाला खराब झालं तर दहा किलो खातावर खाण्यासाठी मला वेळाची वेळ आली नाही दहा किलो काजू तुम्ही खाता हा नाही मी सांगा मुख्य सर काजूसाठी फेकला शेवटी मुख्यमंत्री साहेबांच्या जवळच्या हा दहा किलो काजू खात दहा क्विंटल काजू फेकू शकता ಇಚ್ಛೆ ನೋಡೋದು ನಮ್ಗೆ ಠಮಲ್ ಶಬ್ದ ಬರೋ ইচ্ছা না তো ইনতো য

अजिबात तुम्ही चाहून विचार करता नाही कॉलेज नाही ना <laughs> ठीक आहे मग आता कोमलला जातो म्हणून ते सांग येतो <laughs> ना सांगा आत्मा की नाही माझी मर्यादा मला माहिती आहे कोणाची मी नाही जाणार तुमच्या मर्जी बनवतो ओ मग ओके बाय माझी नाही जल्दी आहे तर तिच्या आत्मावर बोल तिचा आत्मा म्हणजे

तिच्या तुम्हाला मुंग्या नाही लागतील मुंग्या कशा लागतील कौ मा कोणी लागतील